मध्ये आपलं स्वागत. आपण आहोत ठाणे शहरामध्ये. आयुष्य आणि भविष्य घडवणारी जिजाऊ सामाजिक संस्था. खरं इथं तरुणांना बळ मिळतं, प्रेरणा मिळते, ध्येय मिळतं. या देशाचा तरुण घडला तर देश घडेल. देश आपणाला बलवान बनायचा असेल तर देशातली तरुण पिढी बलवान होणं गरजेचं आहे. ह्या देशाची तरुण पिढी ह्या देशाचं भविष्य आहे. देशातला तरुण घडला पाहिजे. गोरगरीब तरुणांची मुलं सैन्यात भरती झाली पाहिजे या हेतूने निलेश सांबरे काम करतायत. अखंड महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये तरुण पिढींची मोठी नाळ आपणाला जी बघायला मिळते ते आपणाला जिजाऊ सामाजिक संस्थेमध्ये बघायला मिळते. खऱ्या अर्थाने इथं बळ आहे, ध्येय आहे आणि या देशाची तरुण पिढी बलवान बनण्याचं एक वेगळं स्वप्न आपणाला निलेश सांबरेंच्या मनात बघायला मिळतंय. खरं राजकारणापलीकडे माणसांचं नातं काय असतं हे निलेश सांबरेंच्या रूपानं बघायला मिळतंय. हजार आदिवासी बांधवांचं आयुष्य घडवणारे, लाखो कुटुंब उद्ध्वस्त झालेली ह्यांचे संसार जोडण्यामध्ये निलेश सांबरेंचं नाव आहे. आणि म्हणून आज महाराष्ट्रामध्ये, कोकण अन्य राज्यामध्ये ज्यावेळी सामाजिक जिजाऊ सामाजिक संस्थेचं नाव येतं त्यावेळी खऱ्या अर्थानं उंचया भावल्या जातात. खरं हा देश हा संत तुकाराम महाराजांचा देश आहे. हा देश आहे तो इथल्या संस्कृतीचा आगळा वेगळा ठावा आहे आणि त्याचबरोबर इथला देश आहे तो जवानांचा देश आहे. हा देश आहे तो खऱ्या अर्थाने देशावर ते प्रेम करणाऱ्या प्रत्येक व्यक्तीचा आहे. आणि म्हणून आपण बघू शकतो या देशाची तरुण पिढी घडली पाहिजे. ज्यावेळी देश घडेल, देशातला तरुण घडेल तेव्हा देश बलवान घडेल. ह्या म्हणीप्रमाणे आपण जिजाऊ सामाजिक संस्थेचं काम आहे ते खरं आपणाला साता समुद्रा पार गेलेलं बघायला मिळत आहे. या देशातला तरुण, आदिवासी बांधवातला तरुण, काही तरुणांना पैसे भरण्यासाठी पैसे नसतात पण मात्र सैन्यामध्ये जायची इच्छा असते. अशा वेळेला सैन्यांच्या मनामध्ये आणि या तरुणांच्या मनामध्ये काय भाव जोडले असतात तेही पाहणं घेणं अपेक्षित असतं. पण खऱ्या अर्थानं ही जी मुलं आपणाला बघायला मिळतात, हे मुलांचं आयुष्य आणि भविष्य घडत असताना मात्र जिजाऊ सामाजिक संस्थेचं एक ध्येय आणि धोरण जे असतं ते खऱ्या अर्थानं समाज मनाला बिंबणार असतं. माणसाचं आयुष्य घडत असताना माणूस घडत असतो, पण त्याबरोबर आपण समाजाचे देणे आहोत या भावनेतनं काम करणारी जिजाऊ सामाजिक संस्था ही खऱ्या अर्थानं महाराष्ट्रामध्ये हजारो लाखो तरुणांचं आयुष्य आणि भविष्य घडवते आणि ह्याचाच अभिमान मात्र आम्हाला होतोय. खऱ्या अर्थानं घडतंय काय, बिघडतंय काय, राजकारणापलीकडं कळतो काय? एकीकडे समाजमनाचा कळत ढळत चाललाय, माणसातलं माणूस बदलत चाललाय आणि राजकारणाचा चिखल होत चालत असताना ह्याच चिखलामध्ये मात्र निलेश सांबऱ्यांसारखं एखादं कमळ ज्यावेळी उमगतं, खऱ्या अर्थानं राजकारणापलीकडे काम करणाऱ्या निलेश सांबऱ्यांचा जीवन प्रवास आहे तो तुम्हाला आम्हाला थक्क करणारा प्रवास आहे. आणि म्हणून अशा तरुणांचं काम, अशा तरुणींचं काम, ज्येष्ठ नागरिकांचं काम आणि रंजल्या गंजल्यांना, निराधारांना आधाराची साथ देणाऱ्या निलेश सांबऱ्यांना नवकेसरीचा सलाम. Cameraman Tanmay Patil, sir, reporter Sagar Patil, Thane.